नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी महाराजांच्या कार्याला जो व्यक्ती वेळ देतो त्याचे जे काही प्रश्न असतात ते स्वतः आपले स्वामी महाराज सोडवतात. याचा म्हणजे आपले गुरुमाऊलीसुद्धा बऱ्याच वेळा वारंवार सांगतच असतात बघा, जो व्यक्ती स्वामी कार्यासाठी वेळ देईल, स्वामी सेवा करेल, त्याचे जे काही मनातील प्रश्न असतील ते अक्षरशः त्याला पारायण करण्याची सुद्धा वेळ येत नाही आणि त्याचे प्रश्न स्वामी महाराज आपोआप सोडवतात. तर असाच एक अनुभव निलेश जीवन पाटील या दादांना आलेला आहे. या दादांनी सुद्धा स्वामी सेवेसाठी वेळ दिलेला आहे. स्वामींच्या कार्यासाठी या दादांनी भरपूर मदत केलेली आहे आणि म्हणूनच या दादांचं म्हणणं असं आहे की मला स्वतःला म्हणजे माझ्या मनातील जे काही प्रश्न आहे ते प्रश्न आपोआप स्वामी सेवेने सुटलेले आहे आणि त्यामुळे माझी स्वामींवर इतकी अतूट श्रद्धा बसलेली आहे की मला आता असं वाटायला लागलं आहे की माझ्या गावात सुद्धा एक स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असायला हवं असं मला मनोमन वाटायला लागलं. आणि मी माझ्या मनातील ही इच्छा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींकडे व्यक्त करून दाखवली की गुरुमाऊली, आमच्या गावात सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचं एक केंद्र असायला हवं असं मला खूप वाटतं. परंतु मग गुरुमाऊली हे कसं शक्य आहे हेही मला सांगा की म्हणजे मी स्वतः कोळी आहे जातीने, त्याचबरोबर आमच्या गावातील ज्या काही म्हणजे माझे बांधव आहे गावातील ते सुद्धा समाजाने कोळी आहे आणि आमचा तर म्हणजे मच्छीमाराचा व्यवसाय आहे, म्हणजे आम्ही मासे खातो पण आणि मासे विकतो पण, तर मग हे कसं काय शक्य आहे? त्यावेळेस गुरुमाऊली माझ्याकडे स्मित हास्य करून बोलले की तुम्ही स्वतः खाता का हो मासे, तुम्ही स्वतः करतात का मांसाहार? तर त्यावेळेस मी गुरुमाऊलींना सांगितलं की महाराज, जे सत्य आहे तेच मी तुम्हाला सांगतो. मी पूर्वी भरपूर प्रमाणात मांसाहार करत होतो, परंतु मी जेव्हा या स्वामी मार्गात आलो त्यावेळेस माझे प्रश्न आपोआप या स्वामी सेवेने सुटायला लागले आणि आपल्या सेवेत मांसाहार वर्ज्य आहे हे मला माहिती आहे. आणि काही दिवसांनी जेव्हा माझे प्रश्न सुटायला लागले तेव्हा मीच स्वतःहून मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केला, कारण मला म्हणजे रिझल्ट दिसायला लागलेला होता माझ्या सेवेचा आणि म्हणूनच मला मांसाहार पूर्णपणे बंद करायचा होता. परंतु गुरुमाऊली, हा माझा स्वतःचा वैयक्तिक निर्णय होता. आता माझ्या गावात मंदिर व्हावं असं मला फार वाटतं, परंतु त्याचबरोबर या कोळी बांधवांचं मी काय करू, कारण की ते मासे खाल्ल्याशिवाय राहणार नाही आणि ते मासे विकल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. त्यामुळे आता तुम्हीच काहीतरी करा गुरुमाऊली आणि आमच्या गावामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र उभं करा. त्यावेळेस आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी स्मित हास्य करत माझ्या दोन्ही हातांमध्ये श्रीफळ ठेवलं आणि मला म्हणाले की तुम्ही कामाला लागा, तुमची जी काही जबाबदारी आहे ती आम्ही घेतो आणि तुम्ही मला वर्षभरानंतर भेटायला या. गुरुमाऊलींनी ज्यावेळेस असं सांगितलं त्यावेळेस मग मी आमच्या गावी गेलो आणि आमच्या गावी साप्ताहिक स्वामी समर्थ महाराजांचं सेवा केंद्र सुरू केलं.
आता हे जे काही साप्ताहिक सेवा केंद्र सुरू केलेलं होतं, इथे आमच्या गावचे जवळजवळ 70% भाविक नेहमी येत असत आणि त्यांच्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्यांवर आम्ही सेवा लिहून देत असत. ती सेवा त्या भाविकांनी केल्यावर त्यांचे जे काही प्रश्न होते ते आपोआप सुटत असत आणि त्यामुळे त्यांचा स्वामी महाराजांवर अतूट विश्वास निर्माण होत होता. आणि त्याच्यामुळे या 70% भाविकांनी मांसाहार तर स्वतःहून वर्ज्य केलेलाच होता, प्लस त्यांनी त्यांचा जो काही मच्छीमाराचा व्यवसाय होता तो मच्छीमाराचा व्यवसायसुद्धा त्यांनी पूर्णपणे बंद केलेला होता. हे सगळं जे काही सामाजिक परिवर्तन घडून आलेलं होतं ते फक्त परमपूज्य गुरुमाऊलींमुळेच शक्य झालेलं होतं. म्हणजे आपल्या स्वामी महाराजांनी अक्षरशः अशक्यप्राय वाटणारी गोष्टसुद्धा शक्य करून दाखवलेली होती. हे फक्त आणि फक्त आपल्या स्वामी महाराज आणि गुरुमाऊलींचीच कृपा. कारण की आपले जे काही कोळी बांधव आहे, हे कोळी बांधव कुणी कितीही सांगितलं असतं तरी मांसाहार त्यांनी वर्ज्य केलाच नसता आणि त्यांनी त्यांचा जो काही मच्छीमाराचा व्यवसाय आहे तो सुद्धा कायमस्वरूपी चालू ठेवलाच असतात. परंतु आपल्या स्वामी महाराजांच्या सहवासात कुणीही येवो, भलेही मग ते काही कोळी बांधव का असेना, परंतु त्यांनी सुद्धा स्वामी महाराजांच्या सहवासात आल्यानंतर स्वामी महाराजांच्या सेवेचे जेव्हा त्यांना अनुभव येऊ लागले, जेव्हा महाराजांच्या सेवेमुळे खरंच त्यांच्या कुटुंबातील समस्या सुटू लागल्या, त्यावेळेस या कोळी बांधवांनी सुद्धा त्यांचा जो प्रमुख आहार आहे मांसाहार तो स्वतःहून बंद केला आणि त्यांनी मच्छीमाराचा व्यवसायसुद्धा पूर्णपणे बंद केला. तर इतका मोठा असा अनुभव या कोळी बांधवांना आपल्या गुरुमाऊलींमुळे आलेला आहे. हा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.